सांगोला-मिरज रोडवर माण नदी पुलाजवळ एका कुत्र्याला वाचवण्याच्या प्रयत्नात भरधाव वेगात असलेली कार नियंत्रण सुटून पलटी झाली आणि विरुद्ध दिशेनं येणाऱ्या एस टी बसवर आदळली. या भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला तर दोघे जखमी झाले आहेत. सोमवारी सायंकाळी सुमारे सहा वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला. राहुल बाबासाहेब ऐवळे वय तीस राहणार नाझरे आणि sandesh laxmikant hegade वय सव्वीस राहणार बनपुरी जिल्हा सांगली अशी मृतांची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार rahul aivale व sandaesh hegade हे आटपाडी येथून कार एम एच दहा डी व्ही ऐंशी नव्याण्णवने सांगोल्याच्या दिशेने जात होते. माण नदी पुलावरून पुढे जात असताना एका वळणावर अचानक रस्त्यावर कुत्रा आडवा आला. त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात राहुलचे कारवरील नियंत्रण सुटले. कारनं दुभाजकाला धडक दिली आणि तीन चार वेळा पलटी होत विरुद्ध दिशेनं येणाऱ्या तुळजापूर कोल्हापूर एस टी बसवर एम एच वीस बी एल बेचाळीस सव्वीस वर जोरात आदळली. अपघातात राहुल आणि संदेशचा जागीच मृत्यू झाला. एस टी बसचे चालक मुकुंद गोरखपुरी वय पन्नास राहणार तीर्थ तालुका तुळजापूर आणि प्रवासी पुंजाबाई कारभारी वाघमारे वय सत्तर राहणार राजापूर जिल्हा नाशिक हे जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.